नमस्कार, आज आपण आलेलो आहोत हदगाव तालुक्यातील दगडवाडी या गावामध्ये अ, श्री आनंद वानखेडे यांच्या शेतामध्ये. तर अ, सर, तुम्ही चंदनाचं झाड हे लावून किती महिने झाले?
तर आपल्याला झाले तर एक नोव्हेंबर मध्ये लावले, पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी. तरी पाचवा महिना रनिंग चालू आहे झाडांना या.
म्हणजे पाच महिन्यात एवढी ग्रोथ आहे झाडाची.
हा,
अच्छा, आणि मग किती एकरमध्ये लावले तुम्ही चंदन?
ते आपलं पूर्ण क्षेत्र म्हणलं तर एक सव्वा दोन एकर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सव्वा दोन एकर क्षेत्रामध्ये आपण सहाशे सत्तर रोप लावलेले आहे.
अच्छा, आणि अ, स- सव्वा दोन एकरमध्ये फक्त चंदन लावलंय की मग हे जे दिसत आहे ते आंतरपीक कुठलं घेतलं तुम्ही?
हम्म. नाही, चंदन कसं आहे, चंदन बारा बाय बारावर चंदन आहे आपलं. आणि मधात जे बारा फूट डिस्टन्स आहे, जागा जी आहे त्याच्यात आपण आंतरपीक पण घेतो, सोयाबीन, हरभरा.
हम्म. हम्म. अच्छा, ही आंतरपीकची आयडिया कोणी दिली तुम्हाला?
आंतरपीकची आयडिया एक तर सरांनी पण सांगितली होती आम्हाला, वानखेडे सरांनी. आणि आम्ही पहिलेच आम्ही याच्यात म्हणजे सोयाबीन, हरभरा वगैरे घेत असतो आणि जागा डिस्टन्स असल्यामुळं आपण त्याच्यात आंतरपीक घेतो.
वानखेडे साहेब. हम्म. तर अ, चार साडेचार महिन्याचे ह्या झाडाची जी ग्रोथ आहे ती तुम्हाला समाधानकारक आहे का?
समाधानकारक तर आहे मॅडम, पण कसं झालंय आपलं दोन महिने कमीत कमी झाडाला पाणी नव्हतं.
हम्म.
पाणी नसल्यामुळं अजून चांगली थोडी डेव्हलपमेंट झाली असती याची, पाणी जर असतं तर. थोडं पाण्याची हायवी झाली, पाणी कमी पडलं होतं त्याच्या.
मग आता किती दिवसांनी पाणी देता?
पाणी आता याला डेली चालू राहते मॅडम. मी अर्धे अर्धे घेतो, बारा चोवीस सऱ्या आहेत आपल्या पूर्ण, तर बारा बारा सऱ्या वन टाइम मी लावून देतो. एक एक दिवस पूर्ण भेटते, एक दिवस इकडं आणि एक दिवस तिकडं. मोटर आपली बंद राहत नाही.